त्याच्या पलीकडे त्याहून मोठा जीव आहे, आर एक्स हंड्रेड आहे बाबांची. बाईकचं प्रेम काय माहिती आनुवंशिक आलं वाटतं, कारण बाबांना पण बाईकचं वेड भरपूर होतं. तेच बाईकने खूप फिरायचे, खूप म्हणजे आम्ही लहानपणी असे खूप फिरायचो. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज सगळं आवरून मगच तुम्हाला भेटायला आलं, कारण चहा नाश्ता वगैरे सगळं केलं आणि नंतरच आता व्हिडिओ बनवायला घेतला. कारण काय आलेलं, माझ्या मोबाईलचा चार्जिंगचा काहीतरी प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे रात्री चार्जिंगला लावलेला मी, पण तो चार्ज झाला नाही आणि सकाळी तो स्विच ऑफ झाला. उठल्यानंतर चार्जिंग लावला, पहिला फुल चार्ज केला, नंतर आलं तोपर्यंत सगळं आवरलं होतं. सो सकाळी व्हिडिओ नाही करायला मिळाला. सो आता आलं. आज पाऊस पण मस्त आहे, म्हणजे नाही आहे सकाळी, काय माहीत दुपारी बारा एक वाजल्यानंतर चालू होईल सुद्धा, काय सांगता येत नाही. चला, हे बघा सध्या क्लायमेट असं आहे, मध्ये मध्ये ऊन येतं आहे, मध्ये मध्ये मळब येतं आहे, पण पाऊस नाही आहे तेवढा. सो चांगलं आहे, येऊन जाऊन राहायला काय वाटत नाही. बाकी काय म्हणताय, कसे आहात, काय चाललंय? हे बघा अजून एक मधुमालतीचं झाड आणलं, मागच्या वेळी आलेलं ते व्यवस्थित झालं म्हणून मी दुसरं पण मागवलं आहे. हे पण मधुमालतीचंच झाड आहे, म्हणजे दोन साईडला दोन व्यवस्थित होतील. जरा दिवसभर पाऊस नसेल ना तर याला एमसील लावून घ्यायचा साईडने, कारण काय माहिती इथे हे होल राहिले छोटेसे. मी केलेलं मॅनेज ते, पण जवळ असं मोठे झालेत होल, कारण हाताने मॅन्युअली केलेले होते ते, काय कुठच्या मशीनने केले नव्हते. मॅन्युअली केल्यामुळे जरासे ते मोठे झालेत. तर त्याच्यासाठी एमसील लावून घ्यायचं, जेणेकरून पाणी खाली उतरणार नाही याच्यात. कारण पाणी खाली उतरलं तर ते थोडं हळूहळू गंजायला सुरुवात होणार आतल्या बाजूने. वरून पूर्ण पॅक आहे, आतमध्ये कलर आहे, खालून पण कलर आहे, सो काही प्रॉब्लेम नाही आहे. पण वरून खाली आतमध्ये पाणी जातं नाही, म्हणून त्याची काळजी घेईन. इथे हा घासून कलर गेला आहे, टचअप करून घेईन नंतर. आणि हे बघा, ही फुलं ना छान आहेत, दाखवतोय बघा. पण याचा एक प्रॉब्लेम आहे, म्हणजे अख्ख्या झाडाला कुठे पानं नसतात, फक्त अशी शेंडे शेंड्याला पानं येतात आणि तिथेच फुलं लागतात, बाकी अशा काड्या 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 दिसतात. पण हे फु झाड आहे ना, रात्री तुम्हाला दाखवतो, रात्री ज्यावेळी लाईट्स पडतात त्याच्यावर त्यावेळी असं वेगळंच दिसतं. दाखवेन तुम्हाला, एक दोन फोटो टाकेन तुम्हाला या झाडाचे रात्रीच्या वेळी काढलेले. बघा कसं दिसतं ते रात्री. हे मधुमालती झाड अगोदर आलेलं, हे व्यवस्थित आलं म्हणून पुन्हा एक मागवलं, तर ते हे आलं आहे. तर हे मला वाटतं जास्त दिवस पार्सलमध्ये राहिलं होतं, ज्यामुळे शेंडा जरासा खराब झाला आहे, पण ऑल ओव्हर झाड ठीक आहे, म्हणजे ओके, जगणार आहे झाड आहे, काही प्रॉब्लेम नाही त्याला.
आणि हे जी आहे जास्वंद आहे, हे काडी जास्वंदीची आहे, पण ही पूर्ण म्हणजे ब्लड रेड जास्वंद असते ना तशी आहे झुपक्याची. पण हिला मी दोन वेळा खाली लावली तर दोन्ही वेळा मेली, म्हणून शेवटी मग मधनं कट केली आणि कुंडीत लावली. आता बघूया कुंडीत तरी व्यवस्थित होते का. हे बघा, आज ना भरपूर कंटाळा आलाय. म्हणजे एकतर ना सकाळी उठावंसं वाटत नव्हतं, दुसरी गोष्ट नेट चालत नव्हतं सकाळी, त्याच्यामुळे कामं अर्धी राहिली. त्याच्यानंतर असं झालं लाईट नव्हती, अजून वैताग. आणि त्याच्या आणि मध्ये मध्ये बारीक पाऊस चालू होता, तो गोष्ट वेगळी, पण आज पाऊस नाही आहे, बऱ्यापैकी मस्त आहे पाऊस आज, रोजच्यासारखा नाही आहे, मस्त लागतोय, रिमझिम रिमझिम जेवढा पाहिजे तेवढाच लागतोय, बरं आहे. पण आज ना माहीत नाही का फ्रेश वाटत नाही आहे. त्याच्यासाठी दोन वेळा चहा पण पिली की म्हटलं थोडी मरगळ निघून जाईल, जरा फ्रेश वाटेल, पण नाही, आज फ्रेश पण वाटत नाही आहे. असं शांत बसून राहावं असं वाटतंय आणि कुठेतरी असं जावं वाटतंय की असंच कुठेतरी नदी किनाऱ्यावर वगैरे असं शांत जाऊन बसावं वाटतंय, किंवा असं कुठेतरी फोर्टवर कुठच्या तरी किल्ल्यावर जावं, छान कॅम्पिंग करावं, राहावं, थोडं फ्रेश व्हावं आणि घरी यावं. खरंच खूप कंटाळा आला आज, सिरियसली. किंवा मग हिच्यासोबत कुठेतरी जावं. तिचंही थोडं काम बाकी आहे, म्हणजे चेन व्हील सेटचं थोडं प्रॉब्लेम आहे. I think मागच्या बेरिंगचं काम आहे थोडंसं, आणि स्विंग आर्म जो आहे तिचाही थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण कॉर्नरिंग करताना थोडीशी गाडी अनबॅलन्स झाल्यासारखी होते, त्याच्यामुळे ते एक काम करून घ्यावं लागणार आहे मला. पण बाकी सगळं ठीक आहे, बाईक व्यवस्थित पाहिजे प्रवास करताना. आणि थोडीशी मागच्या साईडने आपटल्यासारखी वाटते, त्याच्यामुळे कदाचित ते स्विंग आर्मचे जे रबर्स असतात आतमधले ते खराब झाले असतील, किंवा त्या बेरिंग असतात त्या, त्याच्यामुळे ते चेंज करून घ्यावं लागणार आहे. थोडा खर्च मोठा आहे पण ठीक आहे, आपला जीव आहे म्हटल्यावर करायला पाहिजे. त्याच्या पलीकडे त्याहून मोठा जीव आहे, आर एक्स हंड्रेड आहे बाबांची.
बाईकचं प्रेम काय माहिती आनुवंशिक आलं वाटतं, कारण बाबांना पण बाईकचं वेड भरपूर होतं. तेच बाईकने खूप फिरायचे, खूप म्हणजे आम्ही लहानपणी असे खूप फिरायचो. एनिवन त्यावेळी फॅड नव्हतं लांब फिरायचं, पण आम्ही इथून जवळपास दीडशे किलोमीटर, इथून एकशे वीस एकशे तीस किलोमीटर गोवा आहे, तर आम्ही ते आर एक्स हंड्रेड घेऊन मी, बाबा, आई असे गोव्याला जायचो. आणि आईचं मा म्हणजे माहेर तिकडेच दोडामार्ग साईडला, त्याच्यामुळे तिथून गोवा जवळ आहे. मग पहिलं मामाकडे जायचं, म्हणजे आजी आजोबांकडे जायचं, कारण आजी आजोबा असायचे त्यावेळी वेळ कधी आजी आजोबांसोबत निघून जायचं कळायचं नाही. काजीमध्ये त्यांच्या त्यांची काजूची बाग आहे, तर तिथेच आम्ही असायचो दिवसभर धुडगूस घालत. मग तिथून मग गोव्याला बीचला वगैरे फिरायचं वगैरे, पुन्हा यायचं, राहायचं मामाकडे एक दोन दिवस आणि मग घरी यायचं. आता आजी आजोबा गेल्यापासून तर जाणं येणं खूप कमी झालं मामाकडे, त्याच्यामुळे नाहीच आता होत, बऱ्यापैकी नाही होत आता जाणं तिकडे. आणि आईची अशी कंडिशन असल्यामुळे हल्ली ती त्या साईडला जाणंच होत नाही. गेलं तरी पटापट गेलं, काय काम असेल ते केलं आणि पटकन घरी आलं, थांबणं होत नाही आता कुठे. अशा ह्या गोष्टी आहेत. चला, तो बघा, तो एक दरवाजा आहे जो इथे लावायचा आहे. मूड फ्रेश करायला काय करू सांगा, खूप कंटाळा आला. नाहीतर काहीतरी वेल्डिंगचं काम करत बसू. म्हणजे धुळीचा एवढा कंटाळा आला ना की लगेच अर्ध्या तासापर्यंत आंघोळ करावी लागणार काम करून झाला की. बघू काहीतरी उद्योग काहीतरी सुचेल. पाच दहा मिनटं बसतो इथे शांत, काही ना काही ना काय सुचेल नक्की. चला, बसून बसून मला कंटाळा आला, म्हटलं तर काहीतरी उद्योग करूया. पाऊस बऱ्यापैकी गेलाय, ऊन पण पडायला लागलंय. तर मला आता बनवायचं आहे, थांबा दाखवतो. इथे एवढ्या भागासाठी गेट बनवायचं आहे मला, असं प्रॉपर ज्याच्यावर छान असं वेल चढेल. मी तिथे करणार होतो त्या ठिकाणी, पण कसं आहे माझ्या रूम्स इथे रेंटवर आहेत, त्याच्यामुळे कोणाची रूम शिफ्ट करायची असेल काय असेल तर तो एक मोठा प्रॉब्लेम आहे की त्यातून गाडी आली पाहिजे आणि त्यातून सामान गेलं पाहिजे. त्याच्यामुळे मी ते इथे बनवणार आहे प्रॉपर गेट असा, म्हणजे एक सात ते आठ फुटाचा गेट होईल. चला आता सामान आहे तिकडे घेऊन येऊया.
हे बघा इकडे सामान ठेवलेलं आहे, तर ते घेऊया आता तिकडे. पहिले एकच शीख घेऊया, बघूया की त्याच्यात बसता येते, then पुढचं बघू. आपलं ठरलं आहे एवढी पट्टी राहील एवढं बाजूला सोडून एक आतमध्ये आणि एक बाहेर असे खांब तयार करायचे आहेत, एक आत एक बाहेर. म्हणजे इथे इथे एक आसपास एक सहा सात इंच सोडून आणि इकडे एक सहा सात इंच सोडून करायचं आणि तिथून वरती अशी कमान येईल व्यवस्थित प्रॉपर. एक सात फुटाची करू, सात दोन्ही चौदा. ओके, होऊन जाईल ते, चालेल. एक कदाचित आणावा लागेल पाईप बॉक्स चॅनल, ते बघू ॲडजस्ट होईल तसं घेऊन येऊ. चला पहिल्यांदा हे काम करून घेऊ. आता मापं घेऊया सगळ्याची इथून इथे. आता इथे विषय काय माहिती आहे, मोबाईलची बॅटरी झाली आहे परत लो. काय प्रॉब्लेम कळत नाही, एक तर बॅटरी खराब झाली आहे, नाहीतर चार्जर खराब झाला आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे मोबाईलचा. त्याच्यामुळे जरा असं लावतो चार्जिंगला पंधरा वीस मिनटं, तोपर्यंत मी मापं करून घेतो.
बाहेरची मापं घेऊन झाले, पण ह्या सगळ्या बॉक्सला आहे गंज, त्याच्यामुळे पहिल्यांदा गंज साफ करून घेतला पाहिजे तो. असे सगळे एक एक करून रॉड सगळे गंजलेले आहेत. ग्राइंडरला लावला आहे तो ब्लेड आणि आता साफ करून घेतो आहे सगळे एक एक ब्लेड, हे आपले रॉड. खूप सारा आहे, खूप धूळ उडते, कंटाळा आला तर धुळीचा आधी. आणि आता आतमध्ये सगळी धूळ जाणार आहे, आतमधलं सगळं साफ करावं लागणार आहे, कारण वारा पण सुटला आहे समोरून, त्याच्यामुळे सगळं आतमध्ये जाते धूळ आता. हे हे बघा, आता पुन्हा मापं घेतो आहे कटिंगसाठी. वरचा टॉप कट करायचा आहे, त्याच्यामुळे हे पहिलं कट करून घेऊया, त्याच्यानंतर खालचा बेस तयार करून घेऊया. क्रॉस करायचं कारण ते छपरा टाईप करायचं आहे वरती, तर एकतर जमलं तर ते प प्लास्टिकचे हुक म्हणजे प्लास्टिकचे पत्रे किंवा मग असं प्लेन, असं दोघांपैकी काहीतरी करता येईल त्याला. बघूया काय करता येईल ते.
चला, म्हणजे वरच्या जे छतासाठी बनवलं ते तयार झालं आहे, पण मी ते प्रॉपर काटकोनातच बनवलं आहे. आणि आमची अम्मी इकडे बसली आज देखरेख करत आमची. आता दोघात डिस्टन्स किती घ्यायचा ह्याचा विचार चालला आहे. पाच फूट डिस्टन्स खूप होईल असं मला वाटतं आहे आडवा पसरण्यासाठी, तर तेवढाच माप घेऊया. आणि आता वरचं छत तयार करून घ्या. उद्या मग ह्याला डायरेक्ट वेल्डिंगवरून जोडलं की काम झालं. ही बघा वरती बसवायला फ्रेम तयार करून घेतली टॉपला, आणि हे वरच्या छप्परासाठीचं ते एक मटेरियल तयार करून घेतलं. म्हणजे अजून ह्याच्यात सिक्स्टी फोर इंचाच्या चार शिगा अजून लागतील, जे वरचा टॉप क्रॉस होणार त्याच्यासाठी.
तर ते होऊन जाईल त्यात. चला आता ह्याला छोटंसं वेल्डिंग करून घेऊया, मग इथं टॉपवरचा होऊन जाईल. त्याच्यावर वेल सोडायला प्रॉपर जाळी मारावी लागेल इकडून तिकडे, जेणेकरून ती वेलमधून खाली उतरणार नाही. जी कोंबड्यांच्या हुडाला असते ती जाळी, किंवा मग बघू कसं काय जमेल ती. फायबरची पण मिळते, फायबरची मिळते, फायबरची करणार. ही वरची टॉपची फ्रेम तयार झाली आहे, इथून तुम्हाला कळेल टॉपची फ्रेम आहे ही जी तयार झाली आहे. आता बनवायचा आहे ह्याच्यावरचा बेस. हे बघा, आज ही फ्रेम तयार झाली आहे. आता इथून वरती खांब आणि इथून वरती खांब, ह्याला मध्ये सपोर्ट येईल एक खांबाचा. ते झालं की मग वरती, आणि त्याच्या आतमध्ये एक दोन तीन कंदील येतील. म्हणजे दाखवेन तुम्हाला नंतर कसे कंदील येतील ते. म्हणजे असंच काहीतरी असेल पण थोडंसं डिफरंट. म्हणजे आतमध्ये तोरण वगैरे असणार तर पण सोलरचंच असणार. बघा, झालं एक तयार इथे. आता ह्याला हुक वेल्डिंग करायचे, काही हुक आहेत ते त्याला स्पॉट करून वेल्डिंग करायचे. म्हणजे ह्या ज्या कुंड्या आहेत अशा हँगिंगच्या, त्या साईडला तिकडे एक इकडे एक अशी हे होईल, हँग होईल. म्हणजे एक दोन तीन चार, इकडे दोन चार, त्या पण खाली खालून ती फ्लॉवर्सची असं काहीतरी चाललंय डोक्यात. बघू कसं काय होतंय ते. सध्या तरी एवढं झालेलं आहे. तर काहीच येणार आहे ह्याच्या एंडला, म्हणजे अजून दोन तयार करावे लागतील असं मला वाटतं, किंवा नाही केले तरी चालतील. मध्ये एक करावं लागेल, दोन साईडला दोन, मध्ये एक करावं लागेल सपोर्टसाठी. हे झालं ना की असं काहीच दिसणार आहे. हे मिडलला येईल, तिकडे एक आणि इकडे एक, बस होईल तेवढा वेट घ्यायला. एवढं पण काही जास्त वजन नसणार आहे वरती, सो एवढं ठीक आहे. हे बघा, हे अशा पद्धतीत हे इथं होणार आहे. फक्त हे ह्या लॅम्पच्या थोडं वरती जाणार आहे, सहा म्हणजे सहा साडेसहा फुटावर जाणार आहे. कारण नॉर्मली उंची सहा म्हणजे सात फुटाची घेतली म्हणजे साडेसहा, हे खाली येऊन हे बघा सहा इंचाचे हे आहेत अंदाजे, म्हणजे खाली येऊन सुद्धा ते साडेसहा फूट आहे डिस्टन्स. मी हाईट घेतली सात फूट, साडेसहा फुटाला मेंटेन होईल. चला करून घेऊया, मग तुम्हाला दाखवतो आता. चला आता साईडला लागणारा जो खांब आहे ना तो तयार करून घेतो. एक दोन तीनमध्ये आता दोन अजून येतील, पण ते तिथे ठेव म्हणजे तिथे लावल्यानंतर ते वेल्डिंग करेन. पण सध्या तरी आता थोडे अँगल क्रॉस झाले, त्याच्यामुळे पहिले वरचे काटकोनात अँगल हे करून घेतो, वेल्ड करून घेतो, नंतर खालचा तो ओढून करता येईल. पण पहिले वरती स्पॉट मारून घेतो वरच्या याला.
ते हे थोडे बार आता काय आलं माहिती आहे, आता हे मध्ये थोडे मध्ये बार आहेत ना, हे थोडे बेंड होते, असेच ठेवल्यामुळे ते बेंड झालेले आहे. त्याच्यामुळे आता मध्ये सपोर्ट टाकावा लागला, नाही तर डायरेक्ट केलं तरी चाललं असतं. त्याला पण साडे चौतीस इंचावर म्हणजे पस्तीस इंचा, सत्तर इंच सत्तर आहे तर बरोबर पस्तीस इंच मिडल ठेवून ह्याला बार मारला आहे. आता ह्याला अजून मध्ये छोटे मारणार, कारण त्याला हुक लावून त्याला हँगिंग करायचे आहेत. आणि याला सुद्धा तसंच करणार आहे, मध्ये हुक लावून हँगिंग करणार आहे. हे बघा. आणि आता ह्याला वरती एक चार पॉईंट पाच फुटाची कमा म्हणजे चौकट करणार आहे, म्हणजे तिथे ती बरोबर बसेल, त्याच्यावर ही चौकट फिट होईल प्रॉपरली, म्हणजे तिथे आणि इथे वेल्डिंग करून प्रॉपरली ती फिट होईल. चला आता बनवून घेऊया. आता हा आणि तो तयार झालेत, दोन्ही तयार झालेत. आता यांच्या टॉपला तेवढ्या आकाराचा आणि ह्याला समांतर असा एक बॉक्स बनवायचा आहे सपोर्टसाठी त्याला. Then आपलं काम झालेलं आहे. मग काय साईडला पट्ट्या मलाही काम काम झालं, ते काय होलपास आहेत. जेवायला दिलं, पाणी दिलं, आता मी पण जेवून घेतो. खरं तर सगळं आवरूनच जेवणार होतो, पण म्हटलं लेट होईल म्हणून तिला पहिलं जेवून घेतो, मी पण थोडंसं जेवून घेतो, कारण ह्याला जवळपास तास दीड तास जाईल अजून. हे बघा पूर्ण स्ट्रक्चर तयार झालं आहे. आता हे पलटी करायचं, ह्याचं वेल्डिंग आहे, त्याचं वेल्डिंग आहे, वरती हे आता या बाकीच्यांचं वेल्डिंग होऊन जाईल. आता फायनल करून घेणार. <clears throat> दोन्ही डिस्टन्स सेम आहे, खालचे दोन्ही डिस्टन्स सेम आहे, वरचे दोन्ही डिस्टन्स सेम आहेत, त्याच्यामुळे बाकीचं काय तसं प्रॉब्लेम नाही आहे. ऑल ओके आहेत. फक्त ह्याला मध्ये एक रॅक करणार, म्हणजे ते सुद्धा आतल्या बाजूने करणार आहे, जो लालटेन म्हणजे कंदील टाईप जो अडकवायचा आहे ना त्याच्यासाठी. ते आता बघू कसं काय ॲडजस्ट करता येईल इकडे किंवा तिकडे. दोघांपैकी एका साईडला तो हुक करणार आहे मी. चला फायनली स्ट्रक्चर हे उभं झालं आहे, हे या पद्धतीने तयार झालं आहे बघा. त्याच्यावरती आता ही चौकट येईल प्रॉपर साईजमध्ये जेवढ्याच तेवढी, सिक्स्टी फोर म्हणजे सिक्स्टी फोर इंचमध्ये दाखवतो वेट. हे बघा थोडंसं असं होणार आहे, कारण हे इकडे येणार आहे ह्या साईडला, ते तिकडे सरकेल आणि मिडलला एक अजून एक बनेल. ते आता उद्या बनवून चिकटवायचा विचार करतो किंवा आत्ता चिकटवेन थोड्या वेळाने, वेल्डिंग स्पॉट उद्या मारेल त्याचे. नाही का, असं काहीसं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे.